श्री चक्रधरस्वामी की जय.
जोरात म्हण.
श्री चक्रधरा दंडवत हा तुला, श्री चक्रधरा दंडवत हा तुला, तेथे वाट पाहू मी तुझी निर्मला, तेथे वाट पाहू मी तुझी निर्मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला, घडू दे घडू दे तुझी सेवा मला, घडू दे घडू दे तुझी सेवा मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला, घडू दे घडू दे तुझी सेवा मला, घडू दे घडू दे तुझी सेवा मला. आमचं प्रेमी जगे कोणी नाही मला, प्रेमी जगे कोणी नाही मला, आमचं प्रेमी जगे कोणी नाही मला, सन्मानाने देह हा तुला अर्पिला, तेथे वाट पाहू मी तुझी निर्मला, तेथे वाट पाहू मी तुझी निर्मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला, घडू दे घडू दे तुझी सेवा मला, घडू दे घडू दे तुझी सेवा मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला, घडू दे घडू दे तुझी सेवा मला, घडू दे घडू दे तुझी सेवा मला. दुःख रूपे डोंगर हा मागे लागला, दुःख रूपे डोंगर मागे लागला, दुःख रूपी डोंगर मागे लागला.
दुःखरूपी डोंगर मागे लागला.
काय करावे काय कळे ना मला.
काय करावे काही कळेना मला.
दयावंत जगी तू मला वाचवा. दयावंत जगी तू मला वाचवा. घडू दे घडू दे तुझी सेवा मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला.
किती वाट पाहू मी तुझी मला.
किती
वाट पाहू मी तुझी मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला.
ज्ञानशक्ती चक्राचा तू आहे राजा.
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 नको अंत पाहू तो या वेळे माझा.
नको अंत पाहू या वेळी माझा.
नको अंत पाहू तो या वेळे माझा.
नको अंत पाहू या वेळी माझा.
प्रेमदान देई तू सखा कृपाळा. प्रेमदान देई तू सखा कृपाळा. घडू दे घडू दे तुझी सेवा मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला.
किती वाट पाहू मी तुझी मला. किती वाट पाहू मी तुझी मला.
घडू दे घडू दे तुझी सेवा मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला.
गोदावरीच्या राहिले.
गोदावरीच्या सुरम्य काठी, गोदावरीच्या सुरम्य काठी भक्तास बसले, मला ते दत्तगुरु दिसले, मला ते दत्तगुरु दिसले. गोदावरीच्या सुरम्य काठी, गोदावरीच्या सुरम्य काठी भक्तास बसले, मला ते दत्तगुरु दिसले, मला ते दत्तगुरु दिसले. तुम्हीच केली सारी किमया, सुशांत झाली माझी काया. तुम्हीच केली सारी किमया, सुशांत झाली माझी काया. केली सारी किमया, सुशांत झाली माझी काया.
तुमच्या
मधुनी हृदय पाखरू, घुमटा मधुनी हृदय पाखरू, स्वानंदी फिरले, मला ते दत्तगुरु दिसले, मला ते दत्तगुरु दिसले. गोदावरीच्या सुरम्य काठी, गोदावरीच्या सुरम्य काठी भक्तास बसले, मला ते दत्तगुरु दिसले, मला ते दत्तगुरु दिसले. काय उभे ते माय होनी, पुढे वासरो पाये वळुनी. उभे ते माय होनी, पुढे वासरो पाये वळुनी. गाय उभे ते माय होनी, पुढे वासरो पाये वळुनी. माय होनी, पुढे वासरो पाये वळुनी. सुशांतीचे स्वान विचारे पायावरी रुळले, मला ते दत्तगुरु दिसले, मला ते दत्तगुरु दिसले.
सुरम्य सुरम्य भक्त बसले
मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
चक्र सुदर्शन फिरता तुमचे मंदिर बनले उभ्या घराचे. फिरता हा चक्र सुदर्शन फिरता तुमचे मंदिर बनले उभ्या घराचे. माझ्यावरही चक्र कृपेचे, माझ्यावरही चक्र कृपेचे तुम्हीच ते धरिले, मला ते दत्तगुरु दिसले, मला ते दत्तगुरु दिसले. सुरम्य गोदावरीच्या सुरम्य भक्त बसले
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जे सगळ्याला येते का ते म्हणा, तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा, तुम्ही चुप बसा.
मी म्हणतो नाही.
हा, म्हणा.
कोटी दंडवत प्रभू चक्रधरा, कोटी दंडवत प्रभू चक्रधरा,
कोटी दंडवत प्रभू चक्रधरा.
करुणा सागर माई बापा, माई बापा, करुणा सागर माई बापा, माई बापा,
करुणा सागर माई बापा, माई बापा, करुणा सागर माई बापा, माई बापा.
क्षमा करी आता मज पामरासे,
क्षमा करी आता मज पामरासे,
क्षमा करी आता मज पामरासे,
क्षमा करी आता मज पामरासे.
चुकलो तुम्हासे आजवरे आजवरे मुकल तुम्हासे आजवरे आजवरे.
मुकल तुम्हासी आजवरे आजवरे मुकल तुम्हासी आजवरे आजवरे.
अनंत जन्माचे दोष अपराध
अनंत जन्माचे दोष अपराध
अनंत जन्माचे दोष अपराध
अनंत जन्माचे दोष अपराध.
पाप हे आघात माफ करे माफ करे पाप हे आघात माफ करे माफ करे.
पाप हे आघात माफ करे माफ करे पाप हे आघात माफ करे माफ करे.
क्षमा करी आता मज पामरासे
क्षमा करी आता मज पामरासे
क्षमा करी आता मज पामरासे
क्षमा करी आता मज पामरासे.
मुकल तुम्हासे आजवरे आजवरे मुकल तुम्हासे आजवरे आजवरे.
मुकल तुम्हासी आजवरे आजवरे मुकल तुम्हासी आजवरे आजवरे.
भगीरथ मने कृपा करू देवा भगीरथ मने कृपा करू देवा.
भगीरथ माने कृपा करू देवा भगीरथ माने कृपा करू देवा.
भगीरथ मने कृपा करू देवा भगीरथ मने कृपा करू देवा.
भगीरथ
कॉलेज यावं म्हणा.
घडो तुझी सेवा वेळोवेळा, घडो तुझी सेवा वेळोवेळा, वेळोवेळा क्षमा करे आता मज पामरासे, क्षमा करे आता मज पामरासे.
मज पामराचे क्षमा करी आता मज पामराचे.
मुकल तुम्हासी आजवरे, मुकल तुम्हासी आजवरे, आजवरे क्षमा करे आता मज पामरासे, क्षमा करे आता मज पामरासे.
मुकलो तुम्हासी आजवरे, मुकलो तुम्हासी आजवरे, आजवरे क्षमा करी आता मज पामराचे, क्षमा करी आता मज पामराचे.
दंडवत दंडवत.
चक्रधर स्वामी की जय.
स्थान बघायचं एक मिनिट. हो, ते हे कोण नंतर आले त्याने दुसरा बोला, ते दुसऱ्याला येत ना भजन. तुम्ही म्हणलेलं येऊ लागलं, तुम्ही म्हणलेलं कोणी नाही बोलणार. जे सगळ्याला येते तेच म्हणावं लागते. हां, हे कोणतं स्थान आहे माहिती आहे का?
बाबा, हे कोणतं स्थान आहे? कोणतं स्थान आहे? लिहिल्याला कुठं आहे का नाही?
काय वर लिहिले ना.
कुठं आहे? नाही, ते आश्रम जाधववाडी त्याच्या पाठ लावले.
भोजनता म्हणतात त्याला.
हा,
भोजनता.
भोजन स्थान आहे.
भोजनता.
चला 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 चला.
बापू, तुम्हाला मुक्काम करायचा का इथं?
मुंडी लागली पाहिजे तिथं. अवघड आहे पाया पडायला इथं. हा,
आदित्य, आदित्य, आदित्य,
पाया पडायला अवघड आहे इथं. <laughs> पाया पडायला अवघड आहे म्हणलं.
आदित्य,
<laughs> राहेर, हे राहेरच आहे वाटतं काय? कुठं कोणत्या जागेवर आणलं ते काय करायला भग्न अवस्था. कोणतं मंदिर आश्रम आहे ते?
बाबांची पट्टी कुठे?
ते कोणतं मंदिर आहे काय कळणार केले. महादेवाचं मंदिर आहे काय? चला, सिट्ट्या वाजाय सुरू झाल्या. हो जाऊ.
कबाई कुठं आहे? हा हा, जा घेऊन कबाईच्या हाताला जरा.
लयच लांब येऊन बसला. हा वा,
चेतन हे घेऊन जा. ए यार, कशाला आता फिरवायला बाबा तू?
मुदामच ना. ते कोणता मंदिर बघायचं जाऊन नसू द्या ना बघायला काय अडचण.
म्हणजे मूळ मंदिर इथं आहे हे महादेवाचं. तर तिथं चक्रधरस्वामी बसलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी महादेवाच्या आसऱ्याला किंवा महादेवाचे मंदिर असेल किंवा कोणते असेल पुराणे मंदिर, त्या मंदिराच्या जवळपास बसलेले आहेत. हो काय माश्या पाहिल्या का? किती बघू मासे आहेत. हो, भरपूर मासे आहेत. हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या अगोदरचं हे मंदिर आहे. तर हे पूर्ण भग्नावशेष म्हणजे हे पुरात गेलेलं आहे. पुराची तीव्रता, कारण हे नदीचा पूर विचार करा, पुराचं पाणी तिथून जोरात आले समजा, तर अशा वेळेस इथं मंदिर राहील का? राहू शकत नाही. हे दगडाचं मंदिर आहे, पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. हे पाण्याच्या पुरानं उद्ध्वस्त झालेलं आहे, कारण पाण्याच्या पुराचा प्रवाह भयानक राहतो. मात्र हे कडेनं जे तटबंदी आहे एवढी ही नंतर माणसानं ठेवलेली आहे की जेणेकरून मूर्ती पिंड किंवा वाहून जाऊ नये म्हणून. तर राहिला प्रश्न चक्रधर स्वामीचा जे आसनस्थान आहे, म्हणजे तिथं बसलेली जागा आहे, जेवण केलेली जागा आहे, ती जागा तर काही वाहून जात नाही ना, कारण जागा शेवटी कशी वाहून जाईल? मंदिर वाहून जाईल, त्याचे अवशेष वाहून जातात, जागा जशाच तशी आहे, ते जागेचं दर्शनिक स्थान आहे. मोठे मासे बारके माशाला गिळालेत काय? चला, आपल्याला त्या माशाहून थोडं काही घेणं देणं नाही. किती खोल आहे पिंड ही? भरपूर पिंड खोल असेल. चला, समारोप चांगला हो.